मित्रांनो, पुन्हा एकदा नमस्कार न नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आहोत राजापूरमध्ये. राजापूरमध्ये आता उन्हाळे ह्या गावामध्ये आम्ही आहोत आता. तर उन्हाळ्यामधल्या सगळ्यात फेमस ठिकाण म्हणजे हा महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरासमोरच हा नैसर्गिक कुंड आहे, म्हणजे गरम पाण्याचा कुंड. थंडी असो हिवाळा असो तर हा जो कुंड आहे नेहमी गरम असतो. तर आपण आता तिथे जाऊया आणि बघूया कसं काय तो कुंड आहे. ओके, बोला.
हा.
तर काय वैशिष्ट्य काय आहे गु- कुंडाचं?
काय नाही, इथे आंघोळ केलं ना तर त्वचेचे जे आजार असतात ते बरे होतात.
हा, आणि नैसर्गिक कुंड आहे हे ना, चोवीस तास पाणी चालूच असतो.
हा, चोवीस तास पाणी असतं. होय होय.
आणि हा पाणी जातं कुठे?
जातो इकडे नदीमध्ये.
नदीमध्ये जातो. आणि हा येतोय कुठून पाणी? वरून.
नाही, ते नैसर्गिक कसं आहे तर नाही माहिती.
पण हा येतोय कुठून? कुठ
हा, ते नाही.
हा, बापरे.
दोन्ही साईडला सेम आहे. दो, दोन्ही साईडला सेम आहे.
हा, म्हणजे हा पाणी येतोय कुठून हा माहितीच नाही कोणाला.
कुणालाच नाही माहिती आहे. हॅलो.